गोंदिया येथे छत्तीसाव्या रस्ता सुरक्षा सप्ताहानिमित्त उपप्रादेशिक परिवहन कार्यालय व वाहतूक शाखा गोंदिया यांच्या संयुक्त विद्यमानं मोटारसायकल रॅलीचं आयोजन करण्यात आलं. यावेळी जिल्हाधिकारी यांनी या मोटारसायकल रॅलीला हिरवा झेंडा दाखवत रॅलीला रवाना करण्यात आलं. रॅलीची सुरुवात उपप्रादेशिक परिवहन कार्यालय गोंदिया येथून करण्यात आली. जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हा परिषद, पोलीस अधीक्षक कार्यालय, गोंदिया टी पॉइंट व गोंदिया शहरातील मुख्य चौकातून ही मोटारसायकल रॅली काढण्यात आली व रॅलीचे समापन उपप्रादेशिक परिवहन कार्यालय येथे करण्यात आलं. यावेळेस मोठ्या संख्येनं शासकीय कर्मचारी, सामाजिक संस्थांनी मोटारसायकल रॅलीत सहभाग घेतला व यावेळेस मोटारसायकल चालवताना सर्वांनी हेल्मेट घालूनच मोटारसायकल चालवावी, त्याचबरोबर फोर व्हीलर चालवताना सीट बेल्टचा वापर करावा, वाहने अतिवेगानं चालवू नयेत, वाहने चालवताना मोबाईलवरती बोलू नये यांसह वाहतुकीचे नियम पाळून वाहने चालवावीत असा संदेश यावेळेस मोटारसायकल रॅलीतून देण्यात आला. तर या रस्ता सुरक्षा सप्ताह अभियानाअंतर्गत नागरिकांनी वाहतुकीचे नियमांचं पालन करून वाहने चालवावीत याकरिता जनजागृती करण्यासाठी मोटारसायकल रॅली काढण्यात आल्याचं उपप्रादेशिक परिवहन अधिकारी राजेंद्र केसरकर यांनी सांगितलं.
आज छत्तीसाव्या रस्ता सुरक्षा सप्ताहानिमित्तानं उपप्रादेशिक परिवहन कार्यालय गोंदिया व वाहतूक शाखा गोंदिया यांच्या संयुक्त विद्यमाने वाहतूक रॅली काढण्यात आली होती. त्याकरता माननीय जिल्हाधिकारी यांनी हिरवा झेंडा दाखवून शहरभर रॅली फिरवण्यात आली. त्यामध्ये प्रामुख्याने जनजागृती करणे हाच उद्देश होता. वाहन चालवताना, दुच दुचाकी चालवताना स्पेशली हेल्मेटचा वापर करावा, त्याचबरोबर इतरही म्हणजे त्याबरोबर स्लोगन्स लावलेले होते, त्यामध्ये वाहन चालवत असतील, कार चालवताना सीट बेल्टचा वापर किंवा वाहनाची गती स्पी स्पीड लिमिटचं पालन करणे किंवा वाहन चालवताना कोणी मोबाईलचा वापर करू नये, असे विविध वाहतूक नियमांचं पालन करण्याबाबत जनजागृतीसाठी आजची रॅली आयोजित केली करण्यात आली होती.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.